मित्रांनो, आज आपण कालव्यांची बिर्याणी बनवत आहोत आणि त्याच्यासाठी आपण अख्खा गरम मसाला तेलामध्ये शिजवायला सुरुवात केली आहे. गरम मसाला शिजवल्यानंतर आपण कांदा बारीक वाटून घेतला होता आणि तो सुद्धा तेलामध्ये शिजवून घेतला आहे. कांदा सोनेरी रंगात झाल्यानंतर टमाटरची पेस्ट आपण ग्रेव्हीमध्ये शिजवत आहोत. टमाटर शिजवल्यानंतर आपण मिरची, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट बनवली होती, तीसुद्धा ग्रेव्हीमध्ये शिजवायला घेतली आहे. सर्व ग्रेव्ही शिजून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाची कालवे ऑयस्टर आपण या ग्रेव्हीमध्ये शिजवणार आहोत. ऑयस्टर ही पाण्यापासून बनवली असतात आणि ते शिजवताना भरपूर पाणी सुटतो, तर आपण एक्स्ट्रा पाणी नाही घालणार. आता आपण कालव्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. कालवे शिजल्यानंतर आपण आपला लाल कोली मसाला ग्रेव्हीमध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर बिर्याणी मसाला आपण ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. कालवे आणि मसाला शिजल्याच्या नंतर तांदूळ आपण वरून टाकणार आहोत. बिर्याणीचा बेस तयार झालेला आहे. आता वरून आपण तांदूळ टाकल्यात आणि मस्त कलरिंग करून आजची आपली बिर्याणी तयार आहे, कालव्याची बिर्याणी.